हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग पिंप्री टोल प्लाझा इगतपुरी येथे contractor company Ashmi Road Carrier Private Limited या कंपनीद्वारे दिनांक 23 मार्च 2024 रोजीपासून इगतपुरी तालुक्यातील गोरगरीब कुटुंबातील तरुण टोल कर्मचारी म्हणून काम करत आहेत. परंतु यांना सुरुवातीपासूनच तुटपुंज्या पगारावर काम करावे लागत आहे. त्यामुळे टोल कर्मचाऱ्यांनी याआधी अनेक वेळा कॉन्ट्रॅक्टर कंपनी यांच्याकडे किमान वेतन कायद्यानुसार पगार देण्यात यावा, मासिक वेतन वेळेवर मिळावे, पगार स्लिप मिळावी, कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा, कामावर असताना कर्मचाऱ्यांना दुखापत, अपघात झाल्यास सर्व खर्च कंपनीमार्फत केला जावा, योग्य वार्षिक बोनस मिळावा अशा विविध मागण्या मांडल्या होत्या. पगारवाढीसाठी मागण्या निदर्शन आंदोलन करून सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात पगारवाढ करण्यात आली होती. सदर मागण्यांसाठी संबंधित contractor company Ashmi Road Carrier Private लिमिटेडच्या जनरल मॅनेजर यांना वेळोवेळी विनंती निवेदन दिले होते. तरीही मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष व टाळाटाळ केली जात आहे. तसेच प्रत्येक वेळी उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत आहे. त्यामुळे सर्व टोल कर्मचाऱ्यांनी दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी काम बंद आंदोलन पुकारले होते. इगतपुरी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी म्हणून 35 ते 40 टोल कर्मचारी आले होते. आलेल्या सर्व टोल कर्मचाऱ्यांनी इगतपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका आहिरराव मॅडम, गोपनीय विभागाचे पोलीस अधिकारी विनोदजी गोसावी, निलेशजी देवराज आदींना त्यांच्या विविध मागण्या सांगितल्या व पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव मॅडम यांना निवेदन दिले व संबंधित contractor company Ashmi Road Carrier Private लिमिटेडचे इगतपुरी विभागाचे manager Pravinji Tapre, general manager Vinodji Jivtode यांच्याशी टोल कर्मचाऱ्यांना देण्यात येत असलेला सध्याचा मासिक पगार हा अत्यंत तुटपुंज्या पद्धतीने देण्यात येत असून त्यांना मासिक पगार हा जास्तीत जास्त वाढवून देण्यासाठी व योग्य पद्धतीने बोनस देण्यात यावा, तसेच इतरही विविध मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात यासाठी बैठक घेऊन चर्चा केली. कंपनीचे मॅनेजर प्रवीण टापरे यांनी आश्वासन देत काही प्रमाणात पगारवाढ करू, किमान वेतन कायद्यानुसार पगारवाढ केलेली नाही. तरीही बैठकीत पूर्ण करण्यात आलेल्या मागण्यांवरून व पोलीस प्रशासनाचे विनंतीवरून टोल कर्मचाऱ्यांनी त्यांचे काम बंद आंदोलन मागे घेत कामावर रुजू होणार असल्याचे सांगितले असून इगतपुरी पंचायत समिती सदस्य नंदलालजी भागडे व समाजसेवक प्रशांतजी कडू यांनी टोल कर्मचारी यांच्या पगारवाढ व विविध मागण्या पूर्ण करण्याकरिता लवकरात लवकर contractor company Ashmi Road Carrier Private लिमिटेडचे प्रशासनाकडे जास्तीत जास्त पाठपुरवठा करू असे आश्वासन दिले.